नवरात्रात देवीचे 9 दिवस उपवास केले जातात कुलस्वामिनीचे, म्हणून ही उपासाची रेसिपी आपण बघतोय. उपासाची शेंगदाणा कुटाची वडी. त्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे शेंगदाणे, गूळ, मखाने, तूप, सुकं खोबरं, त्याचा किस किंवा डेसिकेटेड कोकोनट, खारीक किंवा खजूर, काजू बदामाची पावडर. प्रथम इथे आपण 2 वाटी शेंगदाणे घेतलेत. 2 वाटी शेंगदाणे हे छान भाजून घ्यायचे मध्यम गॅसवरती आणि 5 ते 7 मिनटं मध्यम गॅसवरती भाजून घेऊया. फक्त नवरात्रातच नव्हे, इतर कुठल्याही उपवासासाठी जास्त काळसर शेंगदाणे भाजायचे नाही, नाहीतर आपल्या वडीची चव बदलेल. शेंगदाणे असा फुटायचा छान आवाज येतो आणि वरची साल अशी थोडीशी निघाल्यासारखी वाटते. ते बघून आपल्याला गॅस बंद करायचा आहे. बघू शकता, आता थोडेसे गार झाल्यानंतर त्याची साल काढून घ्यायची किंवा भाजून घेतलेले शेंगदाणे आपण काढून घेतलेत. आता आपण मखाने भाजून घेणार आहोत. 1 वाटी 2 वाटी तुम्हाला आवडेल त्या प्रमाणात मखाने भाजून घ्यायचे आहेत. क्रिस्पी आणि कुरकुरीत भाजायचे आहेत की त्याची छान अशी पावडर तयार झाली पाहिजे. बघू शकता, मखाना असा क्रिस्पी झाला पाहिजे, म्हणजे त्याची पावडर पण छान होते. अशा प्रकारे भाजला गेला पाहिजे. आता आपण काढून घेऊया. बदाम काजू घेतले, ते पण आपण थोडेसे मंद आचेवरती भाजून घ्यायचे. तूप घालून घेऊया आणि तुपावर भाजून घेऊया. मंद आचेवरती भाजून घ्यायचे, जास्त लाल करायचं नाही आहे. हाताने काढून घेते. ज्या वाटीने आपण शेंगदाणे मोजून घेतलेत त्याच वाटीने आपण गूळ घेतला आहे. 2 वाटी जर शेंगदाणे घेतले असतील तर त्याच वाटीने 1.25 वाटी गूळ घ्यायचा आहे. 1.25 ते गोड हवं असेल तर 1.5 वाटी. आता या मखाण्यांची आपण पावडर करून घेणार आहे. भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचं साल काढून घेऊया.
मखाने हे पौष्टिक पण असतात आणि वडी एकदम छान मऊ हलकी आणि चवीलाही छान लागते, त्यामुळे हे मखाने घेतलेत. आता शेंगदाणे आपण मिक्सरवरती बारीक करून घ्यायचे. एकदम बारीक पावडर नाही करायची, थोडेसे असे करमरीत, म्हणजे एक दोन घाण बारीक करायचा आणि एखादा घाण असा थोडासा करमरीत करायचा आहे, म्हणजे खाताना वडी ही छान लागते. तेव्हा हे मखाने पावडर आणि शेंगदाण्याचं कूट अशा प्रकारे दळायचं आहे. आता हे तुपावरती आपण जे भाजून घेतलेले बदाम काजू आहेत त्याची पावडर करून घ्यायची आहे. हे बघा, थोडे करमरीत ठेवलेत अशा प्रकारे, ती पण ह्याच्यात मिक्स करून घेऊया. 2 वाटी शेंगदाण्याचं कूट, 1 वाटी मखाण्याचे पावडर आणि अर्धा वाटी बदाम काजूची पावडर. फक्त उपासालाच नव्हे तर एरवीसुद्धा ही रेसिपी लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी पौष्टिक आहे. आपण ही वडी नेहमी करता जरी करून ठेवली तरी हरकत नाही, मुलांसाठी, आपल्यासाठी. गुळामध्ये हिमोग्लोबिन असतं, शेंगदाणे पण आरोग्यासाठी चांगले, मखाने उत्तम आणि शिवाय त्यात बदाम काजू, त्यामुळे ही एक पौष्टिक आणि एनर्जी देणारी रेसिपी आहे. म्हणूनच आपण ती उपासासाठी पण करतोय आणि एरवी पण करायला हरकत नाही. आता गूळ वितळण्यासाठी आपण कढईमध्ये थोडंसं साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. अजून थोडंसं तूप टाकते. गूळ पूर्ण वितळून घ्यायचा आहे आणि त्याला थोडासा फेस आला की मग त्याच्यामध्ये आपण दळून घेतलेलं हे जे साहित्य आहे, शेंगदाण्याचं कूट, मखाने, बदाम काजू वगैरे, ते ह्याच्यात टाकून घ्यायचं आहे.
आता गूळ वितळल्यानंतर 2 ते 3 मिनटं झाली आहेत. आता आपण शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊया. गॅस बंद करून घ्यायचा आहे. याच्यात मिक्स करून घ्यायचं आहे. हे आपण अर्धा किलो खजूर आणि खोबऱ्याचं किस घेतलं आहे 1 वाटी, ते पण आपण दळून घ्यायचं आहे मिक्सरवर. खजूर आणि खोबरं हे पण आपण याच्यात परतून घेतो आहे. खजूर खोबरं हे कूट वगैरे सगळं आपण एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर आपण त्याच्या वड्या थापायच्या आहेत किंवा लाडू करून घ्या. आपण याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. या वडीमध्ये आपण सगळे पदार्थ पौष्टिक वापरले आहेत. खजूर, मखाने, शेंगदाणे, बदाम, काजू, गूळ. हिमोग्लोबिन वाढते त्यामुळे आणि पौष्टिक आणि एनर्जी देणारी रेसिपी आहे, त्यामुळे उपवासाच्या दिवशी अगदी अवश्य करावी. अशा पद्धतीने आपण सगळ्या वड्या पाडून घेतल्या आहेत. तेव्हा आता 5 मिनिटांनी आपण या सगळ्या वड्या काढून घेणार आहे. बघू शकता, अशा पद्धतीने तुम्ही वड्या पाडून घ्या किंवा असे लाडू तयार करून घ्या. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.